मतदान करून घेतलं. जेव्हा आज त्याच लोकांना गरज आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाने त्यांना त्यांच्याकडे पाठ फिरवली. म्हणून आम्ही आज लोकांच्या आणि लोकशाहीच्या सोबत या ठिकाणी उभा आहोत. सोलापूरचा विषय गेले 10 वर्ष विश्वासाने ज्यांना मतदान केलं ते दोन्ही खासदार हे निष्क्रिय ठरलेत असं म्हणायला हरकत नाही. खूप विश्वासाने, खूप अपेक्षेने, मोठ्या मनाने, प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं. पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा, निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून 2019 मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला. परत जनतेने मोठ्या मनाने, खरं तर 2014 मध्ये जे खोटं सांगितलेलं की 15 लाख देणार आहेत त्या आधारावर जनतेने मतदान केलं, पण 2019 पर्यंत 15 लाख जमा झाले नाहीत. अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही, तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मतं घेण्यासाठी खोटं सांगून 2019 मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला, दुसरा उमेदवार निवडला आणि आज 2024 मध्ये त्या उमेदवारांनी काही काम केलं नाही, त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली, अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उपरा द्यावा लागला.
94 live.
ही शोकांतिका आहे की सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात, कारण का त्यांनी काही काम केलं नाही. एकदा पण लोकसभा 6 तालुके मतदान करतात, एवढी मोठी लोकसभा काही छोटी गोष्ट नाही आहे. लोकसभा उमेदवार निवडून आणणं, लोकसभेवर खासदार पाठवणं छोटी गोष्ट नाही आहे. सत्ता तुमची असताना, सगळं तुम्ही असताना, तुमचं असताना तुम्ही सोलापूरसाठी कोट्यावधी निधी आणू शकला असता, पण तुम्ही काहीच केलं नाही. फक्त लोकांचा वापर केला, सत्तेत आला, सत्तेची मजा घेतली आणि तुमच्या ह्या मानसिकतेमुळे सोलापूरला 20 वर्ष मागे जावं लागतंय. हे सोलापूर तर माफ करणार नाही. आणि आज त्यांचे काही जण म्हणतात की आम्ही फक्त 8 दिवस येतो, लोकांमध्ये फिरतो आणि आम्हाला मतदान मिळतं. म्हणजे तुम्ही लोकांना इतकं कमी नेमता का? तुम्ही लोकांचा किती अपमान अजून करणार, लोक अजून किती त्रास सहन करणार? आणि तुम्हाला खरंच वाटतं की एकांच्या चेहरा दाखवून आज लोक तुम्हाला मतदान करणार? दोनदा चान्स दिला आणि तुम्ही त्याच लोकांना धोका दिला. पण लोक मला नाही वाटत माफ करणार. मी तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करते की आज महाविकास आघाडी तुमच्या समोर ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नसती किंवा महाविकास आघाडी गावोगावी, पाडोपाडी, तांड्या तांड्यावर, झोपडपट्टी झोपडपट्टी जर आम्ही नाही गेलो तर बीजेपीची जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर कोण सांगेल?
कारण ते तुमच्या समोर फक्त खोटं बोलतात, रेटून बोलतात, पण जो त्रास आहे मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल, कामगारांच्या मनात असेल, युवकांच्या मनात असेल, महिलांच्या मनात असेल, तो त्रास आज आपल्याला दिसून येत नाहीये, कारण का बीजेपी तो दाबायचा प्रयत्न करतो. आणि म्हणून मी म्हणते ही चळवळ आहे आणि म्हणून तिथे महाविकास आघाडीची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. ज्या शेतकऱ्याला खोटं आश्वासन देऊन बीजेपीने मतदान घेतलं, आज तोच शेतकरी, अन्नदाता शेतकरी सर्वात त्रस्त आहे. मग जीएसटीच्या माध्यमातून असेल, आज ठिकठिकाणी पाणी नाही आहे, त्यात जीएसटीचा राक्षस आहे, त्यात महागाई वाढली, पीक विमा मिळत नाही अजून गावोगावी, दुधाला दर नाहीये, कांद्याची निर्यात बंद झाली. जो शेतकरी अन्नदाता आहे, जेव्हा तुम्ही त्या शेतकरी असू शकतो का? ज्या युवकांना तुम्ही आश्वासन दिलेलं की 2-2 कोटी नोकरी देणार तुम्ही वर्षाला, आज प्रत्येक गावामध्ये एक सुद्धा युवकाला नोकरी नाहीये. उलट जो शासकीय नोकरीत होता त्याची पण नोकरी गेली, कारण काही सगळेजण खाजगीकरणाकडे वळत आहेत. खाजगीकरण करून ह्यांचं आरक्षण संपवण्याचं कट कारस्थान आज आपल्याला दिसतंय. आरक्षणाच्या माध्यमातून फक्त गाजर दाखवले जातात, आमचे माईक बंद केले जातात, SIT inquiry लागली जाते, ह्याचा आम्ही निषेध ह्या ठिकाणी करत आहोत. सोलापुराची विमानसेवा परवाच कारारी साहेबांनी देखील, ते कधी असे शब्द वापरत नाहीत, पण त्यांच्याकडून असे शब्द वापरण्यात आले, चिमणी पाडायचं नाटक केलं. एवढी असंख्य कुटुंब जे साखर कारखान्यावर अवलंबून होती त्यांना उद्ध्वस्त केलं. मी चॅलेंज दिलेलं, 6 महिने देते चिमणी पाडणार, विमानसेवा सुरू करू शकणार नाही. आज 7 महिने झाले चिमणी पाडून विमानसेवा सुरू होण्याचे काहीही निशाण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाहीये. एक फक्त फोन कॉल लागतो विमानसेवा सुरू करण्यासाठी, आणि तीच विमानसेवा जेव्हा काँग्रेस सत्तेत होती, जेव्हा शिंदे साहेब खासदार होते, तेव्हा विमानसेवा सोलापुरात सुरू होती. तेव्हाच NTPC आणलेला, तेव्हाच उजनीची पाईपलाईन आणलेली, तेव्हाच दुहेरी पाईपलाईनचं काम झालं. 10 वर्ष यांनी काही केलं नाही. आणि तुम्ही तसं गणित, आम्ही ते पूर्ण गणित तुमच्या समोर ठेवत पण नाही आहोत, पण तसं भाजपचे खासदार सोलापुरात 25 वर्ष होते आणि काँग्रेसचे 10. तरीही जेवढी कामं झाली तेवढी काँग्रेसची 15, ती काँग्रेसच्या 15 वर्षात झाली, भाजपच्या 25 वर्षात एकही काम सोलापूर शहरासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी झालं नाही. आणि म्हणून आज आम्ही एकत्रित आलोय सोलापूर जिल्ह्यासाठी. काल तुम्ही बघितलं की म्हाडात देखील तुतारी हातात घेतली आणि लोकशाही वाचवण्यासाठी आज हेच भाजपचे खासदार संविधान बदलण्याचं भाष्य करत आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी शोकांतिका आहे. आणि मला असं वाटतं, आता जसं मी म्हणाली ती चळवळच आहे, संग्राम आहे. जसं स्वातंत्र्य संग्राम होता तसं आता लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, त्या महिलांना न्याय मिळण्यासाठी, युवकांना रोजगार मिळण्यासाठी ही चळवळ दिसून येते. शेतकऱ्यांच्या मनात खूप रोष गावोगावी दिसून येते. काही गावांनी ऑलरेडी ठरवलंय असं चित्र निर्माण येतं. म्हणून हे 400 पार वगैरे काही नाही, हे फक्त नॅरेटिव्ह आहे जे ते आपल्या डोक्यात बिंबवण्याचा नेहमीप्रमाणे त्यांची ती परंपरा आहे. खोटं बोला, रेटून बोला, एवढं बोला की लोकांना त्याच्यात विश्वास होईल. म्हणून तुमच्या माध्यमातून वस्तुस्थिती लोकांपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. कालच एका अंकात आलं होतं की इंडिया अलायन्सला जास्त यावेळेस सीट्स मिळणार आहेत, 400 पार वगैरे काही नाही असं असतं तर ते एवढे घाबरले नसते आणि अरविंद केजरीवालना एका रात्रीत अटक केली नसती, काँग्रेसचे अकाउंट सील नसते केले किंवा हेमंत सोरेनना त्या ठिकाणी अटक नसती केली. जर महाविकास आघाडीचा उमेदवार सोलापुरात निवडून येईल तर 100% आमच्या जाहीरनाम्यात आम्ही दिले आहे. शेतकऱ्यांचे GSTचा विषय असेल, MSPचा विषय असेल, कांदा निर्यात बंदी उठवण्याचा विषय असेल, युवकांसाठी सोलापुरात रोजगार उपलब्ध करून देण्याचा, IT park निर्माण करून आणण्याचा विषय असेल, बँकेकडून युवक जे नवीन जे युवक आहेत जे स्वतः काही उद्योग चालू करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी बँकेकडून सोप्या पद्धतीत लोन मिळवून देण्याचा आहे. 2 वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेत निवडणूक का नाही झाली हा प्रश्न का त्यांना कोणी विचारत नाहीये. 2 वर्ष जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, आज महापालिकेमध्ये भोंगळ कारभार आहे, प्रशासक आहे, नगरसेवक नाही आहेत आणि म्हणून पाण्याचं नियोजन नाही आहे. असं नाहीये की उजनी पहिल्यांदा मायनसमध्ये गेली, उजनी आधी पण मायनसमध्ये गेलेली, पण काँग्रेसच्या काळात आम्ही एका रात्रीत सक्शन पंप लावून दुष्काळात सुद्धा उजनी मायनस असताना सुद्धा पाण्याचं नियोजन केलं आणि सोलापूर शहराला दुष्काळात 2 दिवसाआड पाणी दिलं. आज उजनीचं नियोजन नाहीये म्हणून सोलापूर शहराला ही लोक पाणी देऊ शकत नाहीये. आणि तीच परिस्थिती उजनीचं आवर्तन जे आहे, उजनीचं नियोजन न झाल्या कारण गावाला पण आज त्याचा चटका बसत आहे. टँकर्स पोचत नाहीत. मंगळवेढ्याचा दुष्काळग्रस्त गाव असेल, भाग असेल, टँकर पोचत नाहीयेत आणि उजनीचं नियोजन अभावी आज आपल्याला पाणी मिळत नाहीये. सोलापूर शहरात 8-8 दिवसाआड पाणी येतं आणि ते पण रात्री येतं, कमी दाबाचं येतं, त्याच्यामुळे मोटारचे जे शॉक लागून ॲक्सिडेंट्स आहेत ते वाढत चालले आणि एकदम कमी धारेने पाणी येतं. का म्हणून लोकांनी हे भोगावं? काय पाप केले लोकांनी की त्यांना हे भोगावं लागतं? फक्त तुमचं निष्क्रिय सरकार आहे म्हणून तुम्ही मोठ्या मोठ्या थापा मारता, एवढं झालं आणि एवढे लोन्स दिले, पण वस्तुस्थिती ग्रास रूटला हे काही नाही आहे. ही फक्त हवा आहे जे ते लोकांवर बिंबवण्याचा प्रयत्न करतात. आपण सगळ्यांनी सावध राहूयात.
लवकरच आमचा जाहीरनामा तुमच्यासमोर आम्ही 2-3 दिवसांनी आणू. मी जास्त बोलत नाही, पण मला असं वाटतं हे ठराविक मुद्दे जे तुमच्यासमोर मांडायचे होते. आम्ही 17-18 तारखेला फॉर्म भरत आहोत. मी आपल्या सगळ्यांना आमंत्रित करते त्या फॉर्म भरण्याच्या नॉमिनेशन रॅलीसाठी आपण सगळे यावे. 17 तारखेला 6 ठिकाणी प्रचारात रामनवमी निमित्त प्रचाराचा नारळ आम्ही फोडत आहोत. पंढरपूर आहे, मार्डी आहे, खंडोबा आहे, अक्कलकोट स्वामी समर्थ आहे, हत्तूर आहे, मार्कंडेय मंदिर आहे, सिद्धेश्वर महाराज, राम मंदिर, रूपा भवानी अशा ठिकाणी आम्ही आमचा प्रचाराचा नारळ त्या ठिकाणी 17 तारखेला रामनवमी निमित्त फोडत आहोत. आणि 18ला आमची मोठी नॉमिनेशन रॅली सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने 18 तारखेला सकाळी 10:30-11ची वेळ आहे. काँग्रेस कमिटीपासून कलेक्टर ऑफिस पर्यंत 4 पुतळ्या, महात्मा गांधीचा पुतळा, बाबासाहेबांचा पुतळ्याला हार घालून आम्ही ती रॅली त्या ठिकाणी संपन्न करणार आहोत. आपल्या सगळ्या.